विद्या, अ विद्या, विद्या हो.
काय हो तुमचं दुखत असलं तरी माणसाच्या नावाचा जाप बंद करत जा ना जरा.
अरे तुला बरं वाटतं का?
मग काय करायचं आता, बरं वाटू नाही वाटू?
अगं काळजी वाटती, तू कशी माझी सेवा करती. हां, माझं दुखत असल्यावर.
मग तुम्ही काय सेवा करता माझे काय हातपाय दाबता का डोकं दाबता?
हां, मग मी नको तुझी सेवा करायला.
काय सेवा करता सांगा ना, किती दुखून मेलं तर तांबर पाणी नाही देत कधी, काय सेवा करणार आहे?
आलं विचारणं चुकी झाली बा तुला. बायको तू दुखत म्हणून तिला विचारलं तर ती फार अशी भडकली लगेच.
काय सेवा करता सांगा बरं, कधी तांबर पाणी तरी देता का दुखत असल्यावर? काय एखाद्या कामाला मदत करता का काय करता?
बरं एक काम करू का तुला मी? हं?
काय
तुला ना तरतरी जादा मी ना मटण घेऊन येतो आत्ता.
काय ते मटण मी खाते का? मला मटण करायला
मग काय करू?
मी मटण खाते? मी मटणाला हात जर तुम्हाला मटण करून दिलं तर दहा वेळेस साबण लावला हात धु धुवून काढते.
अगं तुझ्यामुळं मला खायला भेटन ना बावटा.
अहो पण मी खाते का मला करून द्यायला आणि मला खायला? हा
जाऊ दे भाऊ, आता काय ते.
जे नाही खात ते बरं करू राहिले स्वतःच्या मनासाठी. हा मी खात असलं जे खायचं असलं ते करून देतो ते नाही म्हणायचं, स्वतःच्या मनात जे आहे ते करतो मी आणि तुझ्यासाठी करतो वरून असं म्हणायचं.
हं. मग आता तुझ्यासाठी नाही तर मग काय?
स्वतःची जीभ शिंदळून घालती गोंधळ ते सांगायचं ना आधी.
काय बाबा जीप शिंदळण घालते गोंधळ असं आहे, मला आवडतं म्हणून म्हणलं तुझ्या बरोबर मला खायला भेटलं म्हणलं थोडं.
आपण मी कोणत्या राज्यात खाल्लं, सात पिढ्यात नाही खाल्लं मला आठवत. जशी जन्म
अरे तुझ्या नावाखाली तू खात नाही मला माहिती आहे, पण तुझ्या नावाखाली.
पण जशी जन्माला आले तशी अजून एकदा सुद्धा काय अंड नाही खाल्लं, बोंबील नाही, मासा नाही, मटण नाही, काहीच नाही खाल्लेलं, हाडच बाटलेलं नाही. ते कशाला मला करता? जे खायचं ते विचारा ना, तुला हे खायचं का, तुला ते खायचं का,
मग तुला काय खायचं आहे?
असं विचारायचं. जे तुम्हाला खायचं ते नाही विचारायचं, जे मला खाते मी ना ते विचारायचं.
तुला काय खायचं बाई सांग बाई, सांग.
आता मला कुचकेवाने तुला को खायचं बाई असं कुचकेवाने बोला मग सांगन मी तुम्हाला.
नाही नाही कुच नाही बोलत, सांग बाई सांग.
आता हे प्रेमाने बोलणं झालं का कुचकेवाने झालं ना? कधी म्हणता तुम्ही मला बाईन बी?
ब तावडे सांग बाई काय खायचं?
उगाच येड्यात जमा करते तर खरंच ना.
हा मी येडा आहे, मी जख मारली तुला विचारलं काय दु- दुखतं म्हणून, बरं वाटतं का म्हणून, ती उरफटी बाईवर कुदू राहिली.
मला ते नाही म्हणायचं, मला डॉक्टर काय म्हणला होता, हलका अन्न खात जा, हलका अन्न खा असं म्हणला.
हं. हं. आता हलकं काय खायचंय तुला?
हां.
हलके वडे पण असते आहे ना, ते तेलावर तरंगते.
हा, हलकं आहे ते.
भजे ते पण तरंगते, ते बी हलके असते आहे ना?
हा. हा, ते तेलातच तरंगत्यात.
आहे ना?
हा, कुरडा आहे परत त्याच्यात.
कुरड्या पापड ते बी हलके आहे ना, ते पण तेलावर तरंगते.
हा, सगळं. हा, मग ते तुला हलकं वाटत ते?
हा.
अरे नाला का दुखत आणि तू तेलकट खाते का त्याच्यात?
आता हलका अन्न खा म्हणला ना डॉक्टर.
हलकं काय तुला माहिती आहे का? डोक्याचा भाग आहे का?
काय?
डाळ भात.
हे ते कोण खाईल?
हा. अं, परत शिरा पातळ.
हे ते फेका तिकडं. माझ्या तोंडाला एक तर चव नाही, जे माझ्या मनाला खावंसं वाटतंय आणि डॉक्टर हलकं म्हणला ना, मग ते बी हलकं आहे.
हं.
ते जर हलकं नसतं तर त्याला तरंगलं असतं का वरती?
मग त्याच्यामुळंच म्हणतो तुला मी, तो तोंडाला चव नाही ना, थोडा मट मटण रस पी.
मी दहा महिने जेवणार नाही, पण ते मटण आणि चटण मला काहीच नको. डॉक्टर बस म्हणते तर अंडे खा, अमकं खा, फलानं खा, कॅल्शियम वाढन, अमकं वाढन. मला नको आहे ते.
मी तुमची बॅलन्स फेकून दिली जा.
माझं काही वाढलं नाही तरी चालेल माझं. मला कॅल्शियम नको, मला प्रोटीन नको, मला रक्त नको, पण मी वाशाटाला हात लावणार नाही.
बर बाय बर, दादा, मग एक काम करतो ना मी.
काय?
मी पापड तळीतो.
हं, हं.
हां. आणि दोन चार कुरडा तळीतो.
असं करा, कुरडाया करा पोरांपुरत्या आणि मला दोन तीन, आणि वडे सात आठ खाईन मी फक्त, लय नको मला.
स्वतः तोडे.
हा, लय नको, सात आठच बस झाले. आणि ना दहा बारा पापड खाईन, याच्यावर नको.
जा जानू जाय बरं, ते एक डझन पाव घेऊन ये आपल्याला तिथून.
दहा बाराच पापड खाईन, लय नको. परत डॉक्टर म्हणे तुम्ही लय खाल्लं. सात आठ वडे, दहा बारा.
अरे मग साठ दिवस सांगतो, आजारी, दहा बारा पापड, दहा बारा सात आठ वडे, पायीचं दुखणं.
झक मारायला म्हणता का तुला काय खायचं आणि काय नाही खायचं?
मग एवढं खाता का?
तो डॉक्टर बी म्हणला हलकं खा, म्हणून सांगितलं तुम्हाला हलकं काय.
मग एवढं खाते का?
मग लय झालं का ते? धिपाडची धिपाड एवढी पाच फूट बाया एवढी पासष्ट किलो वजन तिच्या
जानबाई, सांग बाई, तुझ्या याला काय सांग.
जा तिकडे, मलाच नाही बोलायचं, तुम्ही करते जा.
त्या पोट पोटामध्ये कुठल्या कोपऱ्याला जाऊन बसन.
बर बाई बर, करतो करतो करतो, जाऊ दे तू इच्छा.
लय नका करू, लय नाही म्हणत मी तुम्हाला. दहा बारा सात दहा बारा पापड, तीन चार कोरडाया आणि ना सात आठ वडे खाईन फक्त, लय नाही खाणार.
हं. बर बर, करतो करतो.
तुम्ही म्हणले करतो म्हणून मी तुम्हाला म्हणलं, ते डॉक्टर बी म्हणला हलकं अन्न खा म्हणून म्हणलं.
करतो बाई.
ते पापड तळायचे मग.
कोणते? बर, ते तळतो आपण मग, उडदाचे पापड तळू मम्मीला.
असं करीत असले तर करा, नाही तर माझी मी झोपून राहते.
हा, करतो बाई, करतो, बस का.
आराम कर, आराम कर दर्शी.
मी आराम करणार, तेवढं करून ठेवा, मी उठल्यावर खाईन.
हं. बरं बरं, गोळ्या औषध घ्या.
आणि परत मला विचारू नका, नाही तर तुम्हाला अशाच ऑर्डर देते मी.
आणि वीस रुपयाचे पाव करून आणू.
हं?
वीस रुपयाचे पाव.
पाव का?
विचारलं तर सगळं करून द्यायचं.
पाव काटायचे नाही का?
मला नाही माहिती, मी कधी पाव आणतच नाही.
किती पण डझन? दहा रुपये पण.
हं.
दहा रुपये डझन. तुझं पप्पाचे पप्पा बसले का?
वीस रुपयाचे आणू का?
पप्पाचे पप्पा बसले का?
बरं बरं, चला करतो बाई, तुझी इच्छा आहे ना, करतो.
करत असले तर मी जे जे सांगितलं ते ते करून द्यायचं. नुसतं तोंड चोपडेपणा करायचं नाही आणि विचारायचं नाही.
हा, करतो करतो.
मग तुम्ही पैसे तर द्या.
हं, बाय बाय.
आणि करा पटकन, मी ना झोपून राहते.
हं.
झाल्यावर मला उठवा, झाल्यावर उठवा मला.
जाऊ दे आता, माझी बायको आजारी आहे, मी आता फोन हा, आता आहे ना व्हिडिओ स्टॉप, व्हिडिओ बंद करते आता. आजारी आहे बाई आमची. बाई, स्वयंपाक झाला, उठ बरं जेवायला. अय बाई.
हा ना बाबा, काय बाई बाबा चाललं काय माहिती.
बर बर.